नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतो मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जे आहे त्या मंडळातील नोंदणीत बांधकाम कामगारांना लाभार्थीसाठी गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबतचा GR आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बरेच बांधकाम कामगार जे आहेत ते बरेच बांधकाम कामगारांनी विचारलं की सर आम्हाला गृहोपयोगी संच म्हणजे जे संसार वस्तू आहेत, जे भांड्याचा संच आहे तो कधी मिळणार. बऱ्याच जिल्ह्यामध्ये कन्फ्युजन आहे, बरेच जिल्ह्यातील या ठिकाणी मला कमेंट करतात की सर आम्हाला या ठिकाणी मिळालं नाही आणखीन गृहोपयोगी संच. तर मित्रांनो, ही योजना किती दिवस सुरू आहे, ही किती वर्ष सुरू आहे आणि जर ह्या वर्षापुरतीच आहे का आणखीन काही वर्षे चालू राहणार आहे हे पण जाणून घेऊयात. आणि कोणकोणत्या बांधकाम कामगारांना हे मिळणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना हे सध्या चालू आहे ही संपूर्ण डिटेल स्टेप बाय स्टेप सांगणार आहेत. तर मित्रांनो, स्टेप बाय स्टेप म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे गृहोपयोगी संच आहेत ते एक लॉटमध्ये भेटत नाहीत, तर या ठिकाणी भरपूर लॉट होते एकाच जिल्ह्यामध्ये. तर एकाच जिल्ह्यामध्ये किती लॉट होते आणि कसे मिळणार आहेत, कोणकोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार आहेत, ह्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच बांधकाम कामगाराच्या नवीन नवीन योजनाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे GR आहे ते महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत बांधकाम कामगार लाभार्थीसाठी गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबतचा GR आहे. तर ह्या GRमध्ये काय सांगितलं पाहूयात आपण. यामध्ये पहा मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगार व व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनेचे काम पूर्णत्वास आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जेथे सुरू होते तेथे स्थलांतरित व्हावे लागते. म्हणजे मित्रांनो, जे एखादे बांधकाम कामगार असतील, एखादी बिल्डिंग बांधत असतील, ती बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर त्यांना दुसरी बिल्डिंग बांधण्यास ज्या ठिकाणी सुरुवात होत आहे त्या ठिकाणी जावं लागते, त्या ठिकाणी स्थलांतरित व्हावं लागते. तर अशा स्थलांतरितच्या ठिकाणी त्यांना नव्याने निवास, म्हणजे नव्याने एखादी झोपडी घर काय असेल त्यांचं नव्याने या ठिकाणी निवास, पाल्याचे शिक्षण, आरोग्यविषयी समस्या व भोजन याबाबत जुळवून घ्यावे लागते. त्यांना दैनंदिन भोजन तयार करण्याच्या सहाय्याने व्हावे म्हणून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या मुंबई यांनी दिनांक 27/10/2020 रोजीच्या बैठकीत राज्यातील मंडळाच्या 10 लक्ष नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याबाबतचा ठराव पारित करण्यात आला. आता सदर ठराविकच्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत लाभार्थी बांधकाम ज्यांची नोंदणी सक्रिय आहे, म्हणजे ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी ॲक्टिव्ह सक्रिय आहे अशा कामगाराच्या गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत शासनाच्या विचारधारणा होती. तर या ठिकाणी खाली शासन निर्णय पण आहे.
तर शासन निर्णय काय आहे पहा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याच्या योजनेस शासन मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. तर आता ह्यासाठी योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत पहा. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत असलेल्या बांधकाम कामगार ज्यांची नोंदणी सक्रिय आहे अशा योजनेचा या ठिकाणी लाभार्थी राहील. त्यानंतर नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी, मायू बाकम सरकारी कामगार असे या ठिकाणी दिलेलं आहे. अधिकारी, उपजिल्हा कार्यकारी अधिकारी यांच्याकडे भरून दिल्यानंतर गृहोपयोगी वस्तू संच पुरवण्यात येतील. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली काही गृहोपयोगी संचाची नावे दिली आहेत. तुम्हाला ह्या ठिकाणी कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत. गृहोपयोगी वस्तू संचामधील खालील वस्तूचा समावेश आहे किंवा तुम्हाला ह्या वस्तू मिळणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यामध्ये ताट आहेत 4 नग, वाट्या 8 नग आहेत, पाण्याचे ग्लास आहेत 4 नग, पातेले झाकणासह आहे 1 नग, त्यानंतर पातेले झाकणासह 1 नग, म्हणजे 3 प्रकारचे पातेले आहेत 1 1 नग. त्यानंतर मोठा चमचा आहे भात वाटपाकरिता 1 नग, त्यानंतर मोठा चमचा वरण वाटपाकरिता 1 नग, पाण्याचा जग आहे 2 लिटरचा 1 नग, त्यानंतर मसाला डब्बा 7 भागामध्ये 1 नग, त्यानंतर डब्बा झाकणासह 14 इंचीचा 1 नग. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डब्बा 14 इंचीचा, त्यानंतर डब्बा झाकणासह 16 इंचीचा, डब्बा झाकणासह 18 इंचीचा, अशा 3 प्रकारचे डब्बे आहेत. 14 इंची, 16 इंची आणि 18 इंची डब्बा झाकणासह आहेत, असे 3 प्रकारचे. त्यानंतर परात आहे 1 नग, प्रेशर कुकर 5 लिटरचं स्टेनलेस स्टील 15, 16 कढई स्टीलची आहे आणि 17 आहे स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वरगळ्यासह. तर एकूण 30 वस्तू आहेत आणि 17 प्रकारची या ठिकाणी भांडे तुम्हाला मिळणार आहेत. तर ही झाली भांडी. त्यानंतर या ठिकाणी खाली काय आहे तर नोंदीत व इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांना गृहोपयोगी वस्तू संच पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीचा अवलंब करावा व नोंदणीकृत नामांकित अनुभवी संस्थेची निवड करावी. या ठिकाणी गृहोपयोगी वस्तू संचाची या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की भरपूर माहिती दिलेली आहे नोंदीत बांधकाम कामगाराची, पण कोणकोणत्या बांधकाम कामगारांना आणि कशा प्रकारे हे मिळणार आहे ते आपण थोडक्यात बघूयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गृहोपयोगी वस्तू संच वितरित करताना जे काही नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार आहेत, लाभार्थी आहेत, ज्यांची नोंदणी सक्रिय आहे, यांचे छायाचित्र काढणे म्हणजे फोटो काढणे व बायोमेट्रिक पद्धतीने त्यांचे बोटाचे ठसे घेणे अनिवार्य आहे. तुम्ही बोटाचे ठसे देऊन त्या ठिकाणी तुमचं बोटाचं ठसे घेतील आणि तुमचे फोटो काढून तुम्हाला त्या ठिकाणी गृहोपयोगी संच जे आहे ते वितरणेकरता जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधून संच वितरणाचे शिबिर म्हणजे कॅम्प जे आहे ते आयोजित करण्यात येतील आणि त्या ठिकाणी कॅम्पमध्ये गेल्यानंतर गृहोपयोगी वस्तू संच पुरवठा करण्याची कारवाई मंडळाने विहित केलेल्या कालावधीत पूर्ण करावी. पुरवठ्याचा कालावधी जो आहे वाढवण्यास मान्यता देण्यात अधिकारी मंडळास राहील. त्यानंतर गृहोपयोगी वस्तू संच वितरणासाठी योजनेसाठी येणारा खर्च मंडळाकडील जमा उपकरण निधीमधून भागविण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे गृहोपयोगी संच जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे आणि कोणकोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार आहे, कधी मिळणार आहे हे तर आपण पाहणार तो अपडेट टू अपडेट घेत असतो. पण या सर्वात अगोदर या ठिकाणी प्रत्येक भरपूर जिल्ह्यामध्ये गृहोपयोगी संच वाटप सुरू झालेलं आहे. पण जे काही एजंट लोक आहेत किंवा मध्यस्थी लोक आहेत ते या ठिकाणी भरपूर पैसे उकळण्याचा प्रयत्न करतात लाभार्थ्याकडून, कामगारांकडून. तर या ठिकाणी कामगारांनी पण या ठिकाणी एजंट लोकांना कोणालाही पैसे न देता डायरेक्ट ऑफिसला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जे आपलं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही तुमची चौकशी करू शकता की सर आम्ही अशा अशा गावातले आहेत, बांधकाम कामगार आहेत, तुम्ही तुमच्याकडे जर स्मार्ट कार्ड असेल ते दाखवून तुम्ही तुम्हाला या ठिकाणी लाभ घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही गृहोपयोगी संचातील जे लाभ आहेत त्या ठिकाणी तुम्ही तुमची चौकशी करा आणि तुम्हाला कधी मिळणार आहे ह्याची माहिती तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या माध्यमातून तुम्ही घेऊ शकता. त्या ठिकाणी ताट, वाट्या, पाण्याचे ग्लास, पातेले, मोठा चमचा, पाण्याचे जग, मसाला डब्बा, नंतर परात, प्रेशर कुकर, कढई, स्टीलचे टाके, मोठी झाकणासह व वरगळ्यासह अशा या ठिकाणी वस्तू भरपूर तुम्हाला मिळणार आहेत. आता मित्रांनो, ही संपूर्ण भरपूर माहिती सांगितली आहे, तरी पण या ठिकाणी बरेचसे लोक या ठिकाणी कमेंट करतात, जे काही कामगार आहेत, भरपूर कामगार या ठिकाणी कमेंट करतात. आणि या ठिकाणी तुम्हाला माहिती दिलेली आहे, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये भरपूर माहिती दिलेली आहे, कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत आणि कशा कशा मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला आता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.